तर आदरणीय व्यासपीठ म्हणतो चलन की, नाहीतर या गटात उठायचं जायचं उद्या पुन्हा दुसऱ्या गटात. आमदार खासदार कशी कारण सांगून जात होती. अरे सांगितलं नाही का अजितदादा अर्थमंत्री आहे ना, आता जर असं चालू राहिलं तर आम्ही काय निवडून येत नाही म्हणून आम्ही काय केलं म्हणजे थांबकी जरा रे, लई स्पीड आहे तुझी. तुम्हाला माहिती आहे की माहित होती का नाही अजितदादा असंच करते, अजितदादा तसंच करते, म्हणून आम्ही बंड केलं. म्हणजे बंड करूनही सरकार तयार केलं. पुन्हा भाई और बहनों, 70,000 करोड़ का घोटाला किसने किया? क्या हुआ घोटाले का फिर? अरे 50 कोटी बडबड करू नको, शांत बस की जरा. काय 50 कोटी भाषण आठवतंय का हो तुम्हाला? देशाच्या एका जबाबदार पंतप्रधानांनी मध्य प्रदेशमध्ये अतिशय जबाबदारीनं भाषण केलं की 70,000 कोटीचा घोटाळा अजित पवारांनी केला आणि त्या 70,000 कोटीच्या घोटाळ्याला 6 दिवस बी गेले नाहीत. आणि 6व्या दिवशी अजित पवार त्यांच्याच आमदाराच्या पाठिंब्यावर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कोण झाले? पहिल्यांदा उपमुख्यमंत्री. आणि पुन्हा म्हणजे ह्यांच्या इतकं खायचं कुणाला चांगलं माहिती आहे म्हणून म्हणजे अर्थ खातं घ्या म्हणजे तुम्ही. झालं का नाही? हे काय चाललंय कळायलंय का तुम्हाला? का कळलं नाही? प्रताप सरनाईकावर ईडीची धाड पडते. जसा प्रताप सरनाईक शिंदे गटात घुसतो चौकशी बंद. भावना गवळीवर धाड पडते. जशी भावनाताई आमची शिंदे गटात जात्यात चौकशी. हसन मुश्रीफ, छगन भुजबळ साहेब, किती नाव किती सांगू तुम्हाला. आता शेतात खुरपायला जाणाऱ्या महिलेला सुद्धा लक्षात येले भाजपचा तोतला किंग किरीट सोमय्या माणसं भिडू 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 कोंबडीचा पकडी घालता बघा सांचाला तुम्ही घालला बा नाही रोड्याखाली कोरवाडा. तशी सोमाईची कडून ती नारायण राणेची दोन काठी दुसरी कडून हा ती काय म्हणायचं तुम्ही म्हणा, ती सारखी अशी हाकरीत हाकरीत आणते. तीच फडणवीस करून डालगं पालताय की सापडला अशोक चव्हाण.
कसं तरी आमच्याकडे सांगायला तरी बसवराज पाटील साहेब होतं, ते बी तसंच. काय चाललंय नेमकं? आणि जे अजित पवारांचं कारण सोडून सेनेच्या 40 आमदारांनी बंड केलं होतं, त्यांच्या काय म्हणायचं त्याला, अजित दादा. आणि पुन्हा खातं कोणतं दादा? आता कसं होईल का? आता कसं वाटतंय? हा, आता दिली त्यांनी ती. मला वाटलं अजून तिथं बंड करते की अजित दादाला उपमुख्यमंत्री केलं, गृहमंत्री केलं, आपलं काय अर्थमंत्री केलं. त्या सगळ्या तुमच्या लक्षात आलं का नाही? चोरी केली कारण सांगितलं, लगेच चोरी उघडी पडली. झाकून काय राहिलं? पुरता इचकुबा झालाय.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.